हाथों की लकीरों पे कभी भरोसा नहीं करना, क्योंकि तकदीर तो उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. फळ्याकडे लक्ष द्या. आपल्याला वजाबाकी करायची आहे, तेही हात उसना न घेता. पहा काय करायचंय, सातशे चोपन्न वजा तीनशे पासष्ट ही संख्या दिली आहे तुम्हाला. आणि आपण नेहमी काय करतो की उसना घेतो. जेव्हा आपण वरच्या संख्येतून खालची संख्या जात नाही, आपण काय करतो, उसना घेतो आणि उसण्याची वजाबाकी करतो.
उसना घेतो.
इथे आपल्याला उसण्याची वजाबाकी करायची नाही, इथे आपल्याला उसना न घेता वजाबाकी करायची आहे. आता पहा पुढे लक्ष द्या. सात आणि आणखीन एक गोष्ट, आपण नेहमी उजवीकडून डावीकडे वजाबाकी करतो, इथे आपल्याला डावीकडून उजवीकडे वजाबाकी करायची आहे. तर बघा, सातातून तीन गेले, किती राहिले?
चार.
चार. पाचातून सहा जातात का?
नाही.
मग त्याला उलट करा, सहातून पाच घालवा. सहातून पाच गेले, किती राहिले?
एक.
एक. वरी खून करायची अशी. इथं चारामधून पाच जातात का? मग काय करायचं, उलट करायचं, पाचामधून चार घालवायचे, किती गेले, राहिले?
नाही. एक.
एक. हे केलं वरी. आता पहा, याच्या शेजारची संख्या किती आहे?
चार.
चार. मग ह्याला चार नाही म्हणायचं, ह्याला काय म्हणायचं?
चाळीस.
चाळीस म्हणायचं. कारण आपल्याला ही जी खून केली आहे ही खून यासाठी केली आहे की आपण वजाबाकी करत असताना या संख्येला उसणं घेतलं नाही, मग त्याला काहीतरी प्रोसिजर करावी लागेल की नाही, उसणं नाही घेतलं म्हटल्यावर.
नाही.
म्हणून आपण याच्या शेजारी जी संख्या आहे त्याला चार न म्हणता चाळीस म्हणायचं. किती म्हणायचं?
चाळीस.
चाळीस. मग चाळीस मधून एक गेले, किती राहिले?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस. आणि हे एक जशाला तसं ठेवायचे. आता पुढं बघा, हे तीन लिहून टाकायचे. आता ह्या एकच्या शेजारी किती आहेत?
नऊ.
ह्याला नऊ म्हणायचं का?
नाही.
मी आता सांगितलं ना, ह्याला नऊ नाही म्हणायचं तर किती म्हणायचे?
नव्वद.
नव्वद म्हणायचे. नव्वद मधून एक गेलं, किती राहिले?
एकोणनव्वद.
आता हे आलं आपलं उत्तर. आपण कुठेतरी घेतला का उसना?
नाही.
उसना घेतला का? नाही.
नाही.
आणि थोडीशी वेगळी पद्धत, कारण शिक्षणामध्ये थोडंसं नाविन्य असल्याशिवाय चैतन्य निर्माण होत नाही आणि शिकण्याची उत्सुकताही निर्माण होत नाही. थोडी उत्सुकता निर्माण व्हावी म्हणून, नाही तर आपण डायरेक्ट असंही अशीही वजाबाकी करतो. आता ही करून पहा, ही दाखवते तुम्हाला. नाही नाही, तुम्ही ही करा, तुम्हाला हे होमवर्क देते.
हो.
चालते. वजाबाकी तुम्हाला इथे करून दाखवते मी. तीनशे पंचेचाळीस वजा दोनशे. आता पहा, पाचातून शून्य गेले, किती राहिले? पाच. आपली नेहमीची वजाबाकी. चारातून पाच जात नाही, आपण काय करतो, उसणं घेतो. म्हणजे इथे चार अगोदरचे आणि इकडून घेतलेला उसणं दहा, म्हणजे चौदा झाले. चौदातून पाच गेले, किती राहिले?
नऊ.
हा, नऊ. आणि हे दोन दोन गेले शून्य.
शून्य.
अशा प्रकारे आपण वजाबाकी उसण्याची करतो, पण इथे उसणं घ्यायची गरज पडली का?
नाही.
नाही. म्हणून आपण वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला जमेल तसं करू शकता. मला थोडंसं वेगळं सांगावं असं वाटलं म्हणून सांगितलं. मी सुद्धा हे पाहिलं होतं कुठेतरी. तर अशा प्रकारे तुम्हाला ही जर आवडली असेल.